नमस्कार, अस्सल घरची मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मस्त तर्रेदार रस्सा पाहून सुटलं की नाही तोंडाला पाणी? तर आज आपण मस्त झणझणीत तर्रेदार अप्रतिम चवीची अगदीच चविष्ट लागणारी मटकीच्या डाळीची आमटी करणार आहोत. बऱ्याचदा भाजीला काय करावं हे सुचत नाही, तर अशा वेळी अगदी चवदार असलेली ही मटकीच्या डाळीची आमटी केली की भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाता येते. वेगळी दुसरी भाजी करायची सुद्धा गरज पडत नाही. चला तर मग चविष्ट आणि तर्रेदार अशी रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कप भरून स्वच्छ निवडलेली मटकीची डाळ घेतलेली आहे. इथे ही विदाऊट सालीची मटकीची डाळ वापरलेली आहे. आपण इथे अखंड मटकी किंवा सालीची मटकीची डाळ वापरली तरी चालेल. या डाळीचं वजनी प्रमाण पन्नास ग्राम इतकं आहे. जवळपास चार ते पाच जणांना एवढी डाळ पुरते. ही मटकीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही डाळ आपण पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घेतली तरी चालेल. भिजवल्यामुळे डाळ शिजताना पटकन शिजली जाते. आता गॅसवरती कढई किंवा टोप ठेवून त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ही धुतलेली किंवा भिजवून घेतलेली मटकीची डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर पाच ते सहा मिनिटं ही डाळ शिजवून घ्यायची आहे. इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवणार आहोत किंवा मीडियम केली तरी चालेल. मटकीची डाळ लवकर शिजावी म्हणून इथे आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवताना सुद्धा जरासं उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून आपली डाळ उतू जाणार नाही. हलकंसं या कढईवरचं झाकण उघडं ठेवलं की जास्तीची झालेली वाफ उघड्या जागेतून निघून जाईल आणि डाळ उतू जाणार नाही. पाच ते सहा मिनिटं होत आलेले आहेत. डाळ चेक करूयात. हे पहा, मस्त अशी डाळ शिजलेली आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के ही डाळ शिजायला हवी. मस्त नखाने तुटते अशी ही डाळ शिजलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करूयात आणि ही डाळ थंड किंवा कोमट होईपर्यंत वाट पाहूयात. आता ही डाळ मी ह्या मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहे. यातली जराशी म्हणजे चमचाभर शिजवलेली डाळ काढून घेणार आहोत. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता ज्या वाटीत मी ही शिजवलेली डाळ काढलेली आहे त्यामध्येच या डाळीतलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊयात, जेणेकरून दळताना मिक्सर जारमधलं पाणी बाहेर उडणार नाही आणि आपल्याला दळताना सोयीस्कर पडेल. ही डाळ अजून जरा गरम आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. मी तीच कढई जराशी पाण्याने हिसळून घेतलेली आहे आणि तीच वापरलेली आहे. आता यामध्ये टाकून घेऊयात दोन पळ्या तेल. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं फुलून आलं की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि नेहमीचं हिरवं वाटण म्हणजे दोन चमचे यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. मस्त असं हे हिरवं वाटण फ्राय करायचं आहे. या हिरव्या वाटणामध्ये खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये वापरलेले सर्व पदार्थ कच्च्या स्वरूपातच वापरलेले आहेत. हे अर्धवट असं फ्राय झालं की एक मोठ्या आकाराचा कट केलेला टोमॅटो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे.
जराशी कट केलेली कोथिंबीर टाकते. वाटणात आपण कोथिंबीर टाकलेली आहे तरीसुद्धा या आमटीमध्ये कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान लागतो. आता यामध्ये आपण काही मसाले टाकूयात. पाव चमचा हळद टाकायची आहे, दोन चमचे घरगुती मसाला टाकायचा आहे, एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकायची आहे. आपण ही आमटी जरा तिखट आणि झणझणीत करतोय. तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे मसालेसुद्धा काही सेकंद आपण छान असे परतून घेऊयात. मस्त मसाले फ्राय झालेले आहेत. मस्त असा खमंग वास पूर्ण घरात पसरलेला आहे. आता ही काढून ठेवलेली डाळ यामध्ये टाकून घेऊयात. मिक्सरमध्ये काढून घेतलेली शिजवलेली ही मटकीची डाळ मिक्सर चालू बंद करून जरा जाडसर अशीच वाटून घेतलेली आहे. डाळ दळताना पाण्याची गरज पडली तर यामध्ये तुम्ही पाणी वापरलं तरी चालेल. आता ही वाटून घेतलेली डाळ यामध्ये टाकून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल ही न वाटता डाळ मी का टाकली आहे, तर आमटीमध्ये जराशी डाळ दिसली की दिसायला सुरेख आणि खायलाही छान लागते. आता हे तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला जर सर्व डाळ दळायची असेल तर तुम्ही सर्व डाळ बारीक करून घेऊ शकता. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे दोन ग्लास पाणी टाकत आहे. आमटी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ करायची आहे त्यानुसार पाणी वाढवायचं आहे. तरीसुद्धा आमटी ही जास्त पातळही नसावी आणि जास्त घट्टही नसावी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त अशी उकळी आल्यानंतर गॅस स्लो करून तीन ते चार मिनिटं ही आमटी छान अशी उकळून घ्यायची आहे. मस्त आमटीला मसाले आणि तेलाचा तवंग येऊ लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. शेवटी आपण यामध्ये कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. तयार झालेली झणझणीत आमटी बाउलमध्ये काढून घेऊयात. अशी ही दिसायला जेवढी जबरदस्त दिसते चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम लागते. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खायला ही आमटी जबरदस्त लागते. तसं बघायला गेलं तर ही आमटी आपण चपाती, भाकरी, भात किंवा अशीच वाटीत घेऊन गरम गरम पिऊ शकता, मस्त लागते. तर मस्त अशी ही मटकीच्या डाळीची झणझणीत आणि चवीला अप्रतिम अशी ही आमटी जोडीला भाकरी किंवा भात, तसंच साईडला कांदा आणि रसरशीत असं लिंबू असलं की मस्त असा जेवणाचा साधा आणि सोपा बेत होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. assal gharchi mejwani या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसंच तुम्हाला काही सांगायचं अथवा विचारायचं असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.